भाडोत्री मारेकरी. आणि तोही कोणी नेमलेला? तर खुद्द प्रेमळ पत्नीनेच. विचार करा, एक अगदी परफेक्ट दिसणारं लग्न आणि त्याचा शेवट असा? हे कसं शक्य आहे? चला, आज आपण याच धक्कादायक कोड्याचा उलगडा करूया.
आणि ह्या सगळ्या प्रकरणाचं सार ना एका वाक्यात दडलेलं आहे. मी चांगल्या लोकांना वाईट होताना पाहिलंय आणि वाईट लोकांना तर आणखी वाईट होताना. हे वाक्य ऐकायला साधं वाटेल, पण ते खूप काही सांगून जातं, नाही का?
पण मग मुख्य प्रश्न हाच उरतो की एखादी प्रेमळ, काळजी घेणारी पत्नी एका थंड डोक्याच्या मारेकरीमध्ये कशी काय बदलू शकते? याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपण दोन अशाच हादरून टाकणाऱ्या प्रकरणांचा मागोवा घेणार आहोत.
तर या कहाणीच्या केंद्रस्थानी आहेत दोन बायका, दोन पत्नी. चला तर मग आधी त्यांची ओळख करून घेऊया.
एक आहे डोना मुंडा, पेशाने नर्स आणि लग्न झालंय एका श्रीमंत वयस्कर डॉक्टरशी. दिसायला एकदम हसरी, मनमिळाऊ. आणि दुसरीकडे आहे मेरी एलन सॅम्युअल्स, तिच्या कॉलेजची होमकमिंग क्वीन. तिचं लग्न झालंय एका यशस्वी हॉलिवूड कॅमेरामॅनशी. म्हणजे बाहेरून पाहिलं तर कुणालाही हेवा वाटेल असंच आयुष्य होतं त्यांचं.
म्हणजे बघा, पैसा होता, समाजात मान होता आणि त्यांच्यावर जीवापाड प्रेम करणारे नवरे होते. सगळं सगळं काही तर होतं त्यांच्याकडे. पण या झगमगत्या आयुष्याच्या मागे एक काळोख दडला होता. अशी रहस्य होती ज्यांची कुणाला काडी मात्र कल्पना नव्हती.
आणि म्हणतात ना, प्रत्येक चकचकणारी गोष्ट सोनं नसते. तसंच काहीसं होतं. हा जो परिपूर्ण दिसणारा मुखवटा होता ना, त्याच्यामागे काहीतरी वेगळंच शिजत होतं. हळूहळू या नात्याला तडे जाऊ लागले होते. पण असं नेमकं काय घडलं की या बायका थेट खुनाचा कट रचण्यापर्यंत पोचल्या? कारणं तशी बरीच होती. व्यसन होतं, पैशाचा हव्यास होता, नैराश्य होतं. पण या सगळ्याची सुरुवात झाली तरी कुठून? आता डॉनाची गोष्ट घेऊया.
तिची कहाणी म्हणजे एका चांगल्या गुणी मुलीच्या पतनाची कहाणी आहे. तिच्या वडिलांच्या मृत्यूनंतर ती इतकी खचली, इतक्या खोल नैराश्यात गेली की तिचं आयुष्य तिच्या हातातून पूर्णपणे निसटून गेलं आणि मग ती व्यसनाच्या दलदलीत अडकत गेली.
पण मेरी ॲलनची गोष्ट ती मात्र अगदी वेगळी आहे. तिला तिच्या साध्या नॉर्मल आयुष्याचा अक्षरशः कंटाळा आला होता. तिला हवं होतं ग्लॅमर, पैसा, ऐशोआराम. तिच्या मनात फक्त आणि फक्त लोभ होता. ती सुरुवातीपासूनच एक थंड डोक्याची, खतरनाक कट रचणारी बाई होती.
बरं, मग मनात तर आलं, पण त्यांनी हे जीवघेणे कट प्रत्यक्षात कसे आणले? आणि सगळ्यात महत्त्वाचं, या घाणेरड्या कामासाठी त्याने कोणाची निवड केली?
आणि गंमत म्हणजे दोघींचेही डावपेच इतके सारखे होते, जणू काही त्यांनी एकाच किलर्स प्लेबुकमधनं ते शिकले असावेत. बघा, स्टेप 1, असा कोणीतरी शोधा जो भावनिकदृष्ट्या कमजोर आहे. स्टेप 2, त्याच्यासमोर स्वतःला एक बिचारी पीडित व्यक्ती म्हणून सादर करा. आणि स्टेप 3, त्याला प्रेम आणि पैशाचं असं काही आमिष दाखवा की तो नाही म्हणू शकणार नाही.
आणि त्यांनी बरोबर असेच तरुण आणि भावनिकदृष्ट्या अस्थिर साथीदार निवडले. डोनाच्या जाळ्यात अडकला डेमियन, तर मेरी एलेनने जिमीला आपल्या मोहपाशात ओढलं. या दोघांनाही हळूहळू मारेकरी बनवण्यासाठी तयार केलं गेलं आणि बिचारे ते त्यांच्या जाळ्यात पूर्णपणे अडकले.
आता डोनाची चाल बघा. किती हुशारीने तिने तिच्या प्रियकराला, डेमियनला पटवून दिलं की तिचा नवरा गुलाम म्हणजे जणू काही तिच्यावर 24 तास नजर ठेवणारा जेलर आहे. सहानुभूती मिळवण्यासाठी काय खोटा बनाव रचला होता तिने.
पण मेरी एलन, ती तर याच्याही दोन पावलं पुढे होती. तिने तर मारेकऱ्याला हे पटवून दिलं की तिचा नवरा इतका दुष्ट आहे की तो त्यांच्या स्वतःच्या मुलीवर अत्याचार करतो. विचार करा, किती भयानक आणि धादांत खोटं कारण दिलं तिने नवऱ्याच्या हत्येसाठी.
तर योजना तयार होती, साथीदार तयार होते, सगळं काही ठरल्याप्रमाणे होणार होतं. पण ते यशस्वी झालं का? कारण म्हणतात ना, परफेक्ट क्राईम असं काही नसतंच. प्रत्येक गुन्हेगारी कटात कुठेतरी काहीतरी चूक होतेच आणि यांच्या बाबतीत तर खूप मोठ्या चुका झाल्या. घटना घडल्या. डिसेंबर 1988मध्ये जिमी बर्न्स्टीनने एका बनावट चोरीचा देखावा रचून बॉब सॅम्युअल्सची हत्या केली. आणि मग बऱ्याच वर्षांनी मे 2005मध्ये डोनाने तिच्या पतीला रस्त्यात थांबायला लावलं आणि तिथेच डेमियनने त्याच्यावर गोळी झाडली. दोन्ही योजना प्रत्यक्षात आल्या होत्या. पण या तथाकथित मास्टरमाइंड योजना फसल्या कशामुळे माहीत आहे? अगदी साध्या क्षुल्लक मानवी चुकांमुळे. डोनाच्या बाबतीत काय झालं, तर तिने सांगितलेली गोष्ट तिच्या आईच्याच साक्षीशी जुळत नव्हती. आणि मेरी एलेनचं तर आणखीच वाईट झालं, तिच्याच मारेकऱ्याने तिला दगा दिला.
आणि मेरी एलेनचा क्रूरपणा बघा, ती इथेच थांबली नाही. जेव्हा तिला कळलं की तिचा पहिला मारेकरीच तिला धोका देतोय, तेव्हा त्याला गप्प करण्यासाठी तिने दुसऱ्या एका टीमला त्यालाच मारण्याची सुपारी दिली. म्हणजे विचार करा, क्रूरतेची किती मोठी हद्द पार केली होती तिने.
तर मग इतके कट, इतका खोटेपणा, इतक्या हत्या, या सगळ्याचा शेवट काय झाला? कोर्टाने काय निकाल दिला? निकाल खरंच मोठा होता. मुख्य सूत्रधार म्हणजेच डोना मुंडा आणि मेरी एलेन सॅम्युअल्स यांना सर्वात कडक शिक्षा सुनावण्यात आली. हो, त्यांच्या साथीदारांनाही तुरुंगवास झाला, पण या दोघींना त्यांच्या कृत्याची सर्वात मोठी किंमत मोजावी लागली. आणि मेरी एलनच्या केसमध्ये तर एक फोटो निर्णायक पुरावा ठरला. हजारो डॉलर्सच्या नोटांच्या ढिगावर नग्नावस्थेत झोपलेला तिचा फोटो, याला ग्रीन विडो फोटो म्हटलं गेलं. या एका फोटोने ज्युरीसमोर तिचा खरा लालची चेहरा उघडा केला.
अंतिम निकाल: डोना मुंडा दोषी, शिक्षा पॅरोलशिवाय जन्मठेप. आणि मेरी एलन सॅम्युअल्स दोषी, शिक्षा मृत्यूदंड. आणि हे सगळं पाहिल्यावर शेवटी एकच प्रश्न मनात येतो, की असे राक्षस जन्मतःच असतात की आपण घेतलेल्या निर्णयामुळे ते बनतात? या दोघींच्या कहाण्या ऐकल्यावर माणसाच्या स्वभावाची काळी बाजू किती खोल असू शकते यावर विचार करायला भाग पडतं, नाही का?